ऑपरेशन सिंदूरबाबत माहिती देण्यासाठी बहुपक्षीय 51 नेते, 8 राजदूत 33 देशांमध्ये जाऊन भारताची भूमिका मांडणार आहेत. आता भारताची भूमिका मांडणार म्हणजे नेमकं काय करणार असा प्रश्न अनेकांच्या मनात येऊ शकतो. तेच आजच्या भागातून जाणून घेणार आहोत. जगातील प्रमुख राष्ट्रांना, विशेषतः संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या सदस्य देशांना 7 शिष्टमंडळं भेट देणार आहेत. America, Britain, France, Greece, Spain, Russia, Italy, Denmark या मित्रराष्ट्रांनी पाकिस्तानला एकाकी पाडण्यात भूमिका बजवावी असा भारताचा आग्रह आहे. तर कतार, संयुक्त अरब अमिरात, कुवेत, इजिप्त, इंडोनेशिया, मलेशिया या मुस्लिम राष्ट्रांना देखील शिष्टमंडळं भेट देणार आहेत. पाकिस्तानच्या हिंदू मुस्लिम मुद्द्याला छेद देण्याचा यातून प्रयत्न असणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे चीनला कोणतंही शिष्टमंडळ भेट देणार नाहीये. UAEला श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने नुकतीच भेट दिली. यावेळी श्रीकांत शिंदे काय म्हणाले ऐकूया.
India is fighting this terrorism since very long time. Since 4 decades we are fighting against these terrorist activities. And now we have a new normal that we will not tolerate any kind of terrorist activities. Zero tolerance against terrorism, what our Honorable Prime Minister says. And this message has to be clearly said to the world. Because I think what is happening past Pahalgam attack and what is happening past Operation Sindoor, false propaganda is also being laid to the entire world. In the name of religion, number of things have been committed. And we were very much overwhelmed the way Sheikh Nahyan ji, then Dr. Ali Rashid Al-Numani ji, they made a very clear-cut statements that religion, terrorism in the name of religion cannot be appreciated and cannot be supported at any point of time. This is very much important.
तर संजय झा यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने जपानला भेट दिली. यावेळी संजय झा काय म्हणाले ऐकूया.
सरकार भी और देश भी अब चाहता है enough is enough, now time has come कि हम लोगों को वंस एंड फॉर इसको सेटल तो करना है। और इसीलिए सरकार ने इस बार मैसेज भी दिया है, प्रिपेयर भी है, कोई बात होगा। और एक इशू है जो इंडस रिवर को आप लोग देख रहे होंगे, जो पानी, वो बिल्कुल 80% पानी जो इंडिया का है वो हम पाकिस्तान को दे रहे हैं। ये 2.5 साल से इंडिया कह रहा है कि उसको अब रिनोगोशिएट कीजिए, क्योंकि क्लाइमेट चेंज हो गया है, टेक्नोलॉजी बदल गया है, हमारा इधर पॉपुलेशन का डेमोग्राफी बदल गया है, तो हमको भी ज़रूरत है, या डैम बनाने का भी टेक्नोलॉजी बदल गया है। और जो सबसे बड़ी बात है, जो प्राइम मिनिस्टर ने कहा, जो अपराजिता जी बेटर बोलती, लेकिन मैं एक बार बोल देता हूँ कि trade and terror can not go together, talk and terror can not go together, and water, blood and water can not flow together. बड़ा क्लियर कट मैसेज है, दोनों बात तो नहीं हो सकता है। तो ये है। और हम लोग का लग रहा है कि तीन जो हम लोग का विजिट रहा है यहाँ पर, बहुत सक्सेसफुल विजिट रहा।
ग्रे लिस्टमध्ये पाकिस्तानचा समावेश व्हावा अशी मागणी सुद्धा शिष्टमंडळ करणार आहे. त्याचबरोबर सिंधू करार स्थगित करण्यामागचं भारताचं प्रयोजन काय होतं हे सुद्धा मांडण्यात येणार आहे. त्याचबरोबर IMF कडून पाकिस्तानने आत्तापर्यंत घेतलेल्या कर्जाचा किती भाग दहशतवाद्यांना पोचण्यासाठी वापरला हे सुद्धा शिष्टमंडळ मांडणार आहे. थोडक्यात काय, तर पाकिस्तानचा खरा चेहरा जगासमोर उघड करण्यासाठी भारताने उचललेलं हे एक महत्त्वाचं पाऊल आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.